वडगाव बुद्रुक श्री साई सेवा ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष नगरसेवक हरिदास कृष्णा चरवड यांच्या माध्यमामधनं गुढीपाडवा ते रामनवमी दरम्यान उत्सव साजरा करण्यात आला. उत्सवाच्या दरम्यान पहाटे काकड, अखंड वीणा सप्ताह, भजन महोत्सव, साईंची महाआरती अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रामनवमी निमित्त श्रीराम जन्म सोहळा, श्रीराम भव्य अशी शोभायात्रा, श्री साईंची पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. पालखी सोहळ्यानंतर आयोजित महाप्रसादाचा लाभ जवळपास दहा हजार नागरिकांनी घेतलाय. गेल्या पंधरा वर्षांपासून हा उत्सव सिंहगड रोड परिसरात अखंडपणे साजरा होतोय. यावेळी हजारो भाविक उपस्थित राहतात अशी माहिती आयोजक नगरसेवक हरिदास चरवड यांनी दिली आहे.
साई यात्रा प्रतिष्ठान आणि श्री साई सेवा मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने हे पंधरावं वर्ष रामनवमीचं आहे. या रामनवमीच्या निमित्ताने नऊ दिवस विना सप्ताह भजन भजन सेवा या मंदिरामध्ये असते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पंधरा दिवस लोकांचा या ठिकाणी सहभाग असतो. मला वाटतं पंधरा वर्षी या वर्षी दहा हजार लोकांचा महाप्रसाद केलेला आहे आणि उत्स्फूर्तपणे हायवे परिसरातील वडगाव बुद्रुक गावठाणातील लोक या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेण्यासाठी येतात. मला वाटतं श्री साई मंदिराच्या माध्यमामधून हायवे परिसरामध्ये एक धार्मिक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि एक प्रकारचं संरक्षण या भागामध्ये नागरिकांना मिळतं आणि बहुसंख्येने लोक या मंदिरामध्ये दररोज दर्शन घेण्यासाठी येत असतात. रामनवमीच्या निमित्ताने दरवर्षी शोभायात्रा या ठिकाणी काढली जाते. श्रीरामांची मूर्ती घेऊन आणि पालखी असं या ठिकाणी शोभायात्रा काढली जाते. बहुसंख्य वारकरी संप्रदायातील लोक आणि नागरिक मोठ्या संख्येने या शोभायात्रेमध्ये गेल्या पंधरा वर्षात वर्षापासून सातत्यपूर्ण सहभाग लोकांचा या ठिकाणी असतो. मला वाटतं श्री साई मंदिराच्या माध्यमामधून लोकांची सेवा, महाप्रसादाचा लाभ हा मंदिराच्या माध्यमातून होतो आणि फक्त यामध्ये सहभाग म्हणजे या ठिकाणी लोकांचा जो सहभाग जो आहे हा जो सहभाग लोकांनी श्रमदान करून लोकांचा सहभाग असतो, कारण महाप्रसादाचा सर्व खर्च मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून लोकांच्या देणगीमधून या ठिकाणी होतो.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.